प्रभाग 7 मध्ये राजकीय चित्र स्पष्ट होतंय. माजी महापौर बाबासाहेब वाकळेंच्या नेतृत्वात पॅनल मजबूत, शुभारंभानेच आघाडीचा ठाम संदेश. अहिल्यानगरच्या राजकारणात आज एकच प्रभाग सगळ्यांच्या नजरेत आलाय आणि तो म्हणजे प्रभाग क्रमांक 7, कारण इथं प्रचाराचा शुभारंभ झाला आहे आणि तो इतक्या जोरात झाला की संपूर्ण प्रभागात राजकीय माहोल एका क्षणात बदलून गेला. मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता सुडकेमळा येथील गणपती मंदिर परिसरात झालेल्या या भव्य शुभारंभाने शक्ती प्रदर्शनाचा स्पष्ट संदेश दिला. मोठी उपस्थिती, आत्मविश्वास आणि ठाम भूमिका या सगळ्यामुळे एकच ध्यास, प्रभागाचा सर्वांगीण विकास हा नारा प्रत्यक्षात उतरताना दिसला. या पॅनलमध्ये सौ सानप वर्षाताई रोहन, सौ ताठे वंदना विलास आणि स्वतः माजी महापौर बाबासाहेब वाकळे मैदानात उतरले आहेत. विशेष म्हणजे 4 उमेदवारांपैकी एक उमेदवार आधीच बिनविरोध आलेला असून त्यामुळे या शुभारंभाने इथं लढत नाही, आघाडी आहे असा ठळक संदेश दिला. प्रभाग 7 हा बाबासाहेब वाकळेंचा दबदबा असलेला वॉर्ड म्हणून ओळखला जातो. आज झालेला हा प्रचार शुभारंभ केवळ सुरुवात नव्हती, तर पुढच्या राजकीय चित्राची घोषणा होती आणि म्हणूनच आता संपूर्ण शहराचं लक्ष प्रभाग 7 कडे केंद्रित झालंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
आज प्रभाग क्रमांक 7 मधून माझ्या प्रभागातील माझ्या आज भाजपा आणि राष्ट्रवादीच्या युतीची जी महायुतीची जी आज प्रचार फेरी खूप मोठ्या संख्येने आज इथे पार पडत आहे. माझ्या भाजप आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत, बाबासाहेबजी वाकळे साहेब असतील, सानपताई असतील आणि वंदनाताई ताठे, हे मी तर स्वतः बिनविरोध झालेली आहे, पण आमच्या पॅनलला सर्वजण सहकार्य करा, कारण सर्वच आपल्याला माहित आहे की सगळ्यांची कामं हे खूप छान आहे आणि माझ्या पॅनलला सर्वजण सहकार्य करा आणि मोठ्या मोठ्या मताधिक्याने आम्हाला विजयी करा.
प्रभाग क्रमांक 7 मधील जी भव्य दिव्य रॅली निघती, तर आज या भागातील ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनी असतील, यांनीच ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि आपण पाहता किती भव्य दिव्य असे उत्स्फूर्त असे लोक आज प्रचार रॅलीमध्ये आहे आणि हीच एक विजयाची रॅली म्हणता येईल. धन्यवाद. भारतीय जनता
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.